नमस्कार.
नमस्ते.
काय काय घेऊन आला आज?
काय नाही, तेजाला आणलाय.
तेजा डॉन काय दिसला नाही आज, आहे ना?
हो, आज नाही मी.
आज तेजाच. वडकीत काय झालं नेमकं? वडकीत काय गाडी पाहिली?
उडकीत आता काय ते मामांनी सांगितलेलं माग, दादांची गाडी पडली आणि आमची गाडी नाही पळणार, तेच विषय, बाकी नाही काय विषय.
आपलं मामा नाही म्हणले पळवायचे, आपलं नाही पळवले आहे ना?
हो.
चालतंय. आता पुसेगावचं चांगलंच नियोजन असेल
हो, आता चांगलंच नियोजन आहे पुसेगावचं.
आहे ना? सगळ्यांचं लक्ष तिकडं असेल म्हणून शेट.
हो.
आता आपलं काय काय?
आपलं काय आता तेजा इकडं आलाय आणि महाराज तिकडे गेलाय कोकरूडला.
कुठे गेलाय महाराज?
कोकरूड.
महाराजवर तुमचा फोटो बरंच व्हायरल दिसलं, कसा आहे नेमका तो? काय बघून तुम्ही घेतला होता काय?
आणि महाराजचा पहिला आपण आहे ना पळ बघितलेला आणि परत श्रीनाथ केसरीला फॉर्च्युनरच्या मैदानात आहे ना, तो इथला आपला मित्राचाच बैल आहे, पुनावळ्याचा फौजी, त्यांनी तो फोन बोलावला आणि त्याच्या अगोदर बी आपण बघितलेला, तेव्हा पण आपण समोर त्याचा पळ बघितला, त्याच पळा आपण त्याला खरेदी केला.
अरे पण मस्त फळ आहे ना त्या दिवशी.
हो, पळ चांगला आहे त्याचा.
त्या दिवशी दिसला की वडकीला गटका वडकीला घरची गाडी पळाली ना?
हो. हो, घरचीच गाडी पळवली.
चांगलं. काय बघून घेतला तो मग? तुमचाच फोटो लय व्हायरल झाला त्याच्यावर.
ते महाराजला आहे ना, म्हणजे तो वासरू मुळात नाही चांगलं आहे आणि त्याला लय जण आपल्या इकडचे बी माग लागले त्या वासराच्या.
हम्म, हम्म.
आणि आपण बी पहिल्यापासून त्या वासराला बघत होतो.
हा.
मग तिकडला मित्र आहे आपल्या, ते व्हिडिओ व्हिडिओ पाठवायचा आणि आदतमध्ये बी ते वासरू चांगलं पळत होतं, त्याच पळ बघून आपण ते वासरू खरेदी केलं.
मग मग कसं मोबाईल शेट मामा तुमचा सगळ्याचा निर्णय झाला की इथं?
हो,
हा.
मामाचा मोहिलचा निर्णय झाला, ते म्हणले आपण असं असं वासरू म्हणजे घेऊ. मग त्या दिवशी गेलो, मामाने मी ना वासरू मग खरेदी केलं.
चांगलं, म्हणजे जे डोक्यात बसले ते घेऊनच आला आहे ना?
हो.
आणि गटाला पण भारी पहिल्यांदाच आपल्या बकासूरवर पळायला होतो.
हो, पहिल्यांदाच.
हा, कशी पडली गाडी काय म्हणलं ड्रायव्हर?
आणि गाडी चांगली पडली.
गाडी चांगलीच पाहिजे आहे ना?
हो, भविष्यात ती गाडी परत घरची मी कधी बी पळत.
म्हणजे त्याला पण त्याच लेवलचं स्पीड आहे की नाही?
हो, त्याला पण चांगलं स्पीड आहे.
चांगलं स्पीड आहे की नाही? साम्राज्याचं कसे काय नियोजन आहे आता?
त्या साम्राज्याचं बी नियोजन आहे. आता काय विषय होतो, 3-4 बैल झाल्यात आता.
हम्म.
ते आता सगळे का आज मोबाईल गेला तिकडं, मी इकडं, पण ते सगळं वेगवेगळं मैदान असलं ना एका दिवशी. आता विषय घाला सीझन चालू आहे, 4-4 मैदान असतात, त्यामुळे 3-4 बैल असला ना लय हे होतंय,
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे लय पळापळ होती का?
त्यामुळं पळापळी होते. त्यामुळं आपलं
तुम्ही मोहन शेट गोट्यावर किती वेळ असता काय बकासूरच्या?
मी आता गोट्यावर आपलं दुकान आहे तिकडे, तिकडंच असतोय मी बाणेरला.
हम्म. हम्म.
कंटिन्यू गोठ्यावरच असतो, सकाळी संध्याकाळी गोठ्यावरच असतो.
तेजा कुठं असतो आपला?
त्याच्या इकडे गराड्याला असतो.
हा, तेजा कुठं असतो?
गराड्यात.
गरडात असतो तेजा इकडे.
गराड्यात थापेवाडी तिथं असतो.
कधी संकट सगळी बैल आलेत की एकत्र, तेजा विजय सगळी ती?
हो, आलते ना आत्ता त्या दिवशी आंबेरीत.
कुठं? एका मैदानाला का?
हो.
सगळी पळायला चांगली?
हो, चांगले पळाले.
वडकीत काढला होता तेजा आपला?
नाही, ओळखीत नव्हता काढला, काय पायऱ्याच थोडं, त्यामुळं.
काऊ इकडे तिकडे का?
हा
भाऊ तेजाबद्दल काय सांगाल, कसा आहे नेमका पळाय काय?
त्याच्या काय आदतपणापासून मी चांगला पळतोय.
हा,
नाही, चांगला मी चांगलाच पळतोय.
कुठनं काय घेतला तेजा?
हा बारकेपणापासूनच आम्ही आपल्या मित्राकडूनच घेतलेला.
हम्म हम्म
आणि कमीत कमी 4-5 महिन्याचा होता तेव्हाच आपण आणलेला.
हम्म म्हणजे आपण तयार केलाय?
हो, घरीच. तो बारका भाऊ आहे, त्यांनीच घरी स्वतः तयार करा.
हा हा हो का?
मी हाच लक्ष देतो सगळं.
होय का? मग कधी असं डोक्यात नाही आलं की घरची गाडी पळवावी बाकीने?
नाही, ते बघू आता वेळ आल्यावर. हा हा, त्याची म्हणजे आपल्याला घरची गाडीचा विषय काय, ज्या दिवशी बाबा आपल्याला कळलं आपला वासरू किती पळतंय काय.
म्हणजे त्याची बी त्या लेवल असं पळत पळत गेलो का? हम्म
आणि विषय काय होतो, शक्यतो घरचा बैल आता फर्स्ट टाइम आम्ही आल्या आल्या फक्त महाराज आणला असेल त्याच्याबरोबर, आणि आपल्या मोठ्या बैलाला स्पीड जास्त आहे,
हम्म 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 बरोबर.
त्यामुळं भीती थोडी वाटते. आता काय नाही, आता त्याच्या बी त्याच्या लवकरच त्याच्या गळ्यात पळत.
आज तेजा आणि तेजा पळायला कसं पळायला गाडी, कसं काय नियोजन झालं होतं ओगलोडीच तेजा आणि तेजा?
हा, दादांचा फोन आलता, मग आपण बी त्यांना पहिलं फोन करत होतो, मग त्यांचा फोन आला काय एका शब्दात आपला पायरा झाला, मग आज आलो इथं पळायला.
हम्म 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 झालं नियोजन आहे ना?
हो
काय आता मी काय विचारतो, आता तेजा पण तुमचा, बकासूर बी तुमचाच आहे ना?
हो
एवढा मोठा बैल असताना पण अडचणी तिथे पाहिला दुसऱ्या बैलाच नाही.
हो, येतात ना अडचण. विषय काय होतो, आपण समोरच्याला कधी फोन बिन केला, समोरचा काय म्हणतो, मग आडून तो म्हणतो मला पहिला मोठा बैल द्या, मग तुम्हाला बैल देतो.
हम्म हम्म म्हणून शेट आपला कसा आहे नेमका पळायला तेजा, काय सांगाल खालनं पुढेपर्यंत पळ कसा आहे?
हा, आता काय त्याचा पळ म्हणजे आहे ना, खालनी मी कोणी पण आज बी व्हिडिओ आज 12 मध्ये पळाय, गट नंबर 12, खालून वरपर्यंत म्हणजे चांगलाच बैल पळतोय.
हम्म
आणि दोन्ही खांदे बैल पळतोय, डावी उजवी दोन्ही खांदे बैल पळतो.
पायऱ्या यजमान होते का फक्त?
हो,
कसं पैर पाहिजे तुम्ही म्हणताय, म्हणजे खालनं वडत आणणार कसं पाहिजे पैर?
काय पायऱ्याचा काय आपल्याला फक्त काय इच्छा नाही, आपल्याला बैलाला म्हणजे वासराला बैल पुरला पाहिजे.
हम्म फक्त काय?
आज पण कसा बैल पुरला बाबा, चांगली गाडी पडली, असा चांगला बैल पळणार असला ना काय विषय नाही आपल्याला.
हम्म
मग कोणी जरी फोन केले आपल्याला, जर त्याचं पळ आवडला तर आपण कुणाला कधी नाही म्हणत नाही.
अरे वा, म्हणजे
मग त्याचा आजपर्यंत असा विषय कमीत कमी 7 ते 8 वेळा वासरू राहिलं, आदतमध्ये बी राहिलं आणि आता ओपन मध्ये बी राहतंय, पण पायऱ्याचाच फक्त अडचण येते.
हम्म
आणि चांगला बैल जर त्याच्या गळ्यात असला ना तर 100% वासरू मी गाडी लावतोय भविष्यात.
हम्म म्हणजे घरची गाडी पण पळल्या का
हो, लवकरच.
कधीतरी तुमच्याकडून तुम्ही नियोजन करणारच आहे ना?
हो, घरचे म्हणलं ते काय आपल्या मनावर कधी बी पळू शकतो आपण, त्याचा काय विषय नाही.
हम्म जरा थांबत थांबत म्हणताय का
हा जरा थांबत थांबत व्हायचं. काय
साम्राज्याला?
साम्राज्याला बी नव्हता काढला, मग आपलं एक ठरवलं, म्हणलं आपली एकच घरचीच गाडी तेवढी पळाव.
हा हम्म हम्म म्हणजे तुम्ही आता सगळे बैल एकत्र आले होते तेवढं सगळं जुळून येत नाही का?
हो, जुळून नाही येत.
मग सगळं असेल तसं आपलं पळवायचं म्हणता का?
हो, थोडं थोडं.
थोडं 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 सेपरेट सेपरेट मैदान आहे का नाही?
हा, गॅपने बी पळवायला लागतंय, काय सगळीच काय नाही.
नाही, बरोबर आहे.
हा,
आता बकासूरने एवढं मोठं नाव केलं त्याच्याबद्दल काय बोलाल म्हणून तुमचं?
काय त्या बैलाने आपलं लय नाव केले, त्याच्याबद्दल काय बोलेल तेवढं कमीच आहे.
हम्म तुमचं आधी बी डीजे क्षेत्रात नाव व्हायचं आहे ना, त्या त्याच्यात पण नाव झालं आहे ना बैलगाडी क्षेत्रात.
हो हो
मला ते कंटिन्यू असताना मोठ्या मैदानात तर असताच, एखादच नाही तर.
हो, बैलावर कंटिन्यूच एक असं मैदान नाही की बैलावर नाही, मी पहिल्यापासूनच जिथं बैल तिथं आहेच कंटिन्यू.
हम्म तुमचे त्यांचे संबंध मला वाटते बैलाच्या आधीपासून आहे संतोष मामाचे तुमचे कधीपासून असतील तर?
हो, आधीपासून नाही, मी ते घरातलेच संबंध आहेत असं काय नाही.
हा
ते मी माझ्या सख्यागतच आहे.
हम्म हम्म हम्म
जे काय असेल त्यांनी आपला एवढा विश्वास आहे, काय आपण बोलेल तेच, नाही असं काय नाही. हा.
तुमच्याकडे पण पैर होते कधी कधी सगळं.
हो, काय नाही. पण पहिला सगळ्यात आधी मामाचा विचार घेतो, त्यानंतर मामांनी हो बोललो तर मग डायरेक्ट.
पण मामाना खरंच माणसं मास्टर माइंड होते का हो म्हणून दादा विचार करूनच.
हो, मामा काय मी विचार करूनच मामा पैर करतात आणि ज्याचा बैल पळत असेल तर त्याला मामा 100% बैल देतो.
हा, आहे का नाही? पण सगळं मिळून असल्यामुळे आहे का हो म्हणून शेवटी सगळ्यांचा विचार बिचार सगळ्याचा विचार जुळवते.
हो, सगळ्यांचा विचार एक असतात, त्याच्यामुळे काय नियोजन होऊन जाते सगळ्या बैलांचे.
हा, आता श्रीनाथ केसरीला पण गाडी मस्त पळाली आहे का नाही?
हो हो.
सुंदर गाडी होता तुम्ही दिवसभर. हा? त्या दिवशी किती वाजले घरी जायला?
त्या दिवशी पहाटे 6 वाजता पोचलो असेल.
का पहाटे झाली दुसऱ्या दिवशी?
आम्हाला लय उशीर झाला इथं मैदानावर, आम्हाला कमीत कमी 1-1.5 वाजली होती.
पण एकदा निघाला तो घरीच गेला मग.
हो, डायरेक्ट घरी गेलो. मध्ये थोडा वेळ थांबलो होतो बैलाला थोडा आराम, ते थोडा वेळ थांबलो, मग त्याच्यानंतर बैल भरला डायरेक्ट मग घरी.
हा, वय हो, मामाचं लग्न झालं, काय बोलाल त्याच्याबद्दल?
हा.
मामाचं लग्न झालं, काय तरी सांगायला. एन्जॉय झाला ना त्या दिवशी? फुल फुल एन्जॉय केला आहे का नाही?
हो, एन्जॉय झाला चांगला. हो हो.
कुठे तिथंच होतं ना लग्न मुळशीतच?
हा, तिथं घोटावडे फाटा तिथं होतं.
मामा आता कधी दिसतील काय मैदानात?
मामा 16 तारखेला 100% दिसते.
बाकी सगळे आता मेन मेन मैदानावर येत आहे ना सगळी मिळून आला तर.
हो, आता मूवीला आम्ही मी 3-4 जण असतो बैलावर कंटिन्यू. आता बाकीच्या बी सगळ्यांना काम असतात, मामाला बी टँकरच आहे, मी सगळे ज्याच्या त्याच्या कामाला असतात.
हा हा हो हो,
मूवीला आम्ही कंटिन्यू मोबाईला सोबत असतो.
शुभेच्छा तुम्हाला मनुष्य पुढच्या वाटचालीस.
हो, धन्यवाद.
मग तेजाचं पुसेगावचं नियोजन कसं असेल तेजाचं?
काय अजूनपर्यंत काय नियोजन नाही, आता बघू इथून पुढं कसं काय.
हा, आता बकासूर तेजा हे जर एका मैदानात असले तर कसं कसं नियोजन करता तुम्ही? तर तिकडेच असता का पोरं करते सगळं?
हो, नाही पोरं करतात सगळी आणि पहिलं काय शेजारी शेजारी बांधायला असतात, त्यामुळे काय नियोजन होऊन जातं.
हा हा हा, सगळं पोरांच्या जीवावर आहे बरं मनुष्य का होय बैलगाडी क्षेत्र.
हो, सगळं पोरांच्या जीव.
आता आपल्याकडे किती आहेत आपल्याकडे घरी? ह्यो एकच का?
हा, आपल्या घरी मी आवताची बी आहेत, आपल्या ते वीरयात्रेसाठी बी आहेत आणि हे बी आहेत.
हा, चालतंय, ओके.